काष्टीमधील नामांकित असलेले सत्यम पेंट्स, प्लायवूड्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
नमस्कार. श्री क्षेत्र श्रीगोंद्याचे ग्रामदैवत सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज यांनी, हे संत तुकाराम महाराज समकालीन संत, यांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. जीवनभर पंढरपूरची वारी आणि अभंगवाणी, योगसंग्राम, अनेक साहित्य त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलं आणि त्याच्या माध्यमातून भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम केलं. त्या महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी अनेक वर्षापासूनचे त्या ठिकाणी प्रयत्न आहेत. मात्र या ठिकाणी पूर्वीचं जे देवस्थान होतं किंवा त्याचं ट्रस्ट होतं, ते ट्रस्ट बदलून संत शेख मोहम्मद महाराज देवस्थान जे होतं त्याच्याऐवजी सुफी संत हजरत शेख मोहम्मद बाबा दरगाह ट्रस्ट अशा प्रकारचं ट्रस्ट स्थापन केलं गेलं आणि हे ट्रस्ट, त्या ट्रस्टचे अध्यक्ष मंदिराच्या जीर्णोद्वारामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या प्रकारचे लिटिगेशन निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळं या मंदिराच्या निर्माणामध्ये खूप मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. भाविक भक्तांची मोहम्मद महाराजांचं मंदिर व्हावं अशा प्रकारची भावना अनेक वर्षापासूनची असल्यामुळं या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठीचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. सर्व प्रयत्न करून झाले. तालुक्यातल्या नेत्यांनी, मुस्लिम धर्मीयांनी, हिंदू धर्मीयांनी एकत्र बसून अनेक वेळेस प्रयत्न केले, प्रशासकीय यंत्रणेने देखील प्रयत्न केले. मात्र या जीर्णोद्धारामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष अमीन शेख हे अडथळा निर्माण करत असल्यामुळं जनभावनेनं या ठिकाणी आता आंदोलनाचा रेटा निर्माण करून त्या ठिकाणी गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बेमुदत धरणं आणि बेमुदत गावबंदचा निर्णय देखील या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला आहे आणि ते आंदोलन गुरुवारी होणार आहे. या आंदोलनाला त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी सहभागी व्हावं. या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी बंडातात्या कराडकर, तुकाराम महाराजांचे वंशज माणिकप्पा मोरे आणि माऊली कदम, छोटे माऊली हे महाराज मार्गदर्शन करणार आहेत. तालुक्यातले सगळे कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी ही सगळी मंडळी आणि सगळे राजकीय नेते या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून समाजाला आणि वारकऱ्यांना करतो. धन्यवाद.